पॅटर्न म्हणलं की दुसरंच आहे आपल्याकडे मुतखेड पॅटर्न म्हणलं की पेपरला एकच आठवते रात्री पोलीसच्या गाड्या पुढे लावायच्या मधात यांच्या गाड्या आणि घराघरात जाऊ मालद्याच तीन हजार वर चार हजार रुपये म्हणून मुदखेड गाव तुम्हाला सांगतो बदनाम केलं या मुदखेड गावाला ऐतिहासिक वारसा आहे जुन्हा असं हे गाव आणि या गावाला या पैसे वाटण्याच्या पॅटर्न मुळे बदनाम छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न अन्नभाऊ साठे महिलांना ज्यांनी शिक्षणाचा अधिकार दिला अशा आधुनिक सरस्वती सावित्रीबाई फुले या हिंदुस्थानात जन्माला आलेल्या सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आमचं दैवत हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो व्यासपीठावर उपस्थित असलेले थांबा आता माझं भाषण झाल्यावर करे बघा थांबणार व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे दराडीचे प्रमुख आणि नांदेड वागळा महानगरपालिकेचे महापौर माजी महापौर विनयजी गिरडे खास आपल्या प्रचारासाठी आलेले मार्केट कमिटीचे सदस्य दत्ता पाटील पांगरीकर या तालुक्याचे तालुका प्रमुख संजयजी शहर प्रमुख श्री सचिन आणि या वार्डामध्ये उपस्थित असलेले उमेदवार कोमलताई कोमलवार आणि प्रकाशभाऊ सूर्यवंशी आणि नगराध्यक्षासाठी उभे असलेले आमच्या राजेश्रीताई आकाश माने समोर एवढ्या थंडीमध्ये बसलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी लांबून ऐकत असलेले आमचे लाडके भाऊ आम्ही वरतून आजूबाजच्या बिल्डिंगमधून ऐकत असलेले सर्व मत्ता माधव सर्वप्रथम आपल्यासमोर नतमस्तक होतो मानाचा जय महाराष्ट्र करतो मी आपली क्षमा मागतो की सात वाजताची सभा होती आणि एक तासभर उशीर झाला आणि एवढ्या थंडीतही आपण सगळ्या महिला आज ही सभा ऐकण्यासाठी तिथं बसलेली आहे तर म्हणजे कालच आपण आलो होतो काल, काल। आणि काल या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री माझ्याबरोबर होते दुसऱ्या वॉर्डामध्ये सभा होती आणि आल्या आल्या त्या रोडनं आलो आणि बघितलं त्यांनी की सगळा मेन कापडं बाटले चक्कच खांडुकर फिरायला लागले ते म्हणली नगरपालिका आहे का खेडे आहे म्हणले एखादा इथं इलेक्शन ग्रामपंचायतचं आहे का ग्राम नगरपालिकेचं आहे मला काही कळेच का ना मग बाळासाहेब सुद्धा निवासाने चालले त्यांचे स्वागत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं ही चौथी निवडणूक असेल नगरपालिकेची चौथी आहे का पाचवी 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 निवडणूक म्हणजे पंचवीस वर्ष झाली या गावामध्ये नगरपालिका स्थापन होऊन चांगले घर आहेत स्लॅबचे घर आहेत चांगले लोक इथे राहतात प्रामाणिक लोक राहतात ते या गावामध्ये हे बघा साफसफाई नावाचा काही विषय नव्हतो हे जर आता हे काम कोणाच आहे असल्या येड्याबाबळी वाढलेल्या गटाराचं पाणी तुंबलेलं माणसं जिवंत राहतील का इथे घरामध्ये त्याच्यावर मच्छर होणार डेंग्यूचे डास होणार हे नागरिकांना चावणारी काम कोणी करायचं केवळ निवडणुका आल्या की यायचं आणि निवडून आल्यानंतर आपण सातत्यानं मंत्रिपदावर आहात पैसे आणायचे तेच पैसे आपल्या बगल बच्च्याला जायचे थातूर मातूर कामं करायचे आणि पैसे उचलून घ्यायचे ही पद्धत या भागाचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब यांनी या, या नगरपालिकेमध्ये डेव्हलप केले आणि त्याच्यामुळं गावात कुठेही फिरा तुम्हाला सांग या गावामध्ये कुठेही फिरले तर तुम्हाला सगळीकडे कचराच कचरा साचलेला या बायड्या बाबडीचे झाडच झाडं वाढलेले प्लॅस्टिक पडलेले डुकर फिरायला लागले काहीच काढा गावामध्ये व्यवस्था नाही नगरपालिका असल्याचं काही अंश त्याच्यापेक्षा बघा उल्लेख झाला मारड गाव सुद्धा आखीव रायखीव बाळासाहेब देशमुख मारडकरणं ते केलं परंतु ज्यांच्याकडं या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांच्या घरामध्ये चार वेळा होती तिथल्या लोकांनी तुम्हाला चार वेळा महाराष्ट्रातल्या सर्वोच्च स्थानावर बसवलं असं असून सुद्धा तुम्ही तुमचा मतदारसंघ एक मॉडेल करायला पाहिजे होत तुम्ही भाषणात सांगायला की बारामती करून दाखवतो बारामती करून दाखव अरे तुमच्याकडं मुख्यमंत्रीपद होतं उपमुख्यमंत्र्यांना तिथं बारामती केली पण लोकांनी नाव घेतलं पाहिजे की बाबा मुदखिड करून दाखवतो मुदखेड पॅटर्न म्हणलं की दुसरंच आहे आपल्याकडे मुदखेड पॅटर्न म्हणलं की पेपर लावायच्या गाड्या आणि घराघरात जाऊ मालद्याचे तीन हजार हो, चार हजार रुपये हो, पाच हजार वड हो। हे मुदखेड पॅटर्न म्हणून मुदखेड गाव तुम्हाला सांगतो बदनाम केलं या मुदखेड गावाला ऐतिहासिक वारसा आहे जुनं असं हे गाव आहे आणि या गावाला या पैसे वाटण्याच्या पॅटर्नमुळं बदनाम केलं माणसं भले गरीब माणसं आहेत परंतु समोर बसलेली ही जनता प्रामाणिक जनता या प्रामाणिक जनतेला बदनाम केलं तरुण पोरांना दोन दिवस दारूचा महापूर पैशाचा महापूल कोणत्या मुट हॉटेलवर मोठमोठ्या ढाब्यावर सगळीकडं बकरे कोंबड्या कार्यक्रम चालू आहे आजूबाजूला आता आता तिथून आलो म्हणलं काय कार्यक्रम आहे का लग्नाचा वगैरे काय बघा तो धाब्याच्या पुढं पन्नास गाडी तिथं शंभर गाडी तुम्हाला सांगतो म्हणले प्रचार चालू आहे इथं हे आमच्या पहिली इथं बसता प्रचार तिकडे धाब्याबाबती चालू आहे आम्ही शिंदे साहेबांचे कार्यकर्ते एकनाथ शिंदे साहेब जे माणूस ज्या माणसानं गरिबी भोगली जो माणूस ऑटो चालवत होता था, ठाण्याच्या रेल्वे स्टेशनवर समाज कार्य करीत करीत आज माणूस तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पर्यंत माणूस पोहोचला त्या माणसानं गरीबांचं म्हणून त्या महाराष्ट्राचा पैसा मोठ्या मोठ्या योजनावर ठीक आहे कोणी खर्च करते मोठाले रस्ते बनवतील हायवे बनवतील मेट्रो रेल्वे बनवतील परंतु आमच्या गरीब आमच्या या बहिणीच्या घरामध्ये शेवटच्या घटकाच्या घरामध्ये पैसा गेला पाहिजे हे विचार करणारा कोणी मायचा लाल आजपर्यंत झाला नाही हे काम लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आमची लातूरची भगिनी होती मुलीनं आत्महत्या केली इंजिनिअरिंग कॉलेजला लागलेली होती अर्धी फीस शासनानं भरली आणि अर्धी फीस तिला भरून भरायची होती भरायला पैसे नव्हते तिनं चिठ्ठी लिहिली हो मुख्यमंत्र्याच्या नावानं हुशार पोरगी मिरिटची स्टुडंट असलेली पोरगी की माझ्याकडं अर्धे पैसे नाही आणि ही हुशार मुलगी त्या दिवशी चिठ्ठी लिहून हो आत्महत्या केली हे केल्यानंतर हळहळ त्यांनी व्यक्ती केली बाकी काही जायला हरकत नाही परंतु या महाराष्ट्रातल्या लेखीबाळी यांना फुकट शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी महाराष्ट्रामधल्या लेकीबाळीसाठी इंजिनिअरिंग करा मेडिकल करा प्रत्येक शिक्षण फुकट आमच्या या लेखी बाळीसाठी सारखं केलं केलं एक काम करणारा महाराष्ट्राचा एकच माणूस होऊन गेला ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब या एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांचे कार्यकर्ते म्हणून आज आपल्याकडे ताई माने कोमल गुरमलू आणि प्रकाश सूर्यवंशी हे तिघ जण सामान्य घरातले तुमच्या आमच्यातले नागरिक आज तुमच्या समोर उमेदवार म्हणून उभे आहेत आज वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतील उद्या मुंबईचा समुद्र इथं आणून मरीन ड्राईव्ह करतो म्हणतात समृद्धी महामार्ग अंत म्हणतील एक संधी द्या म्हणायला लागल्यात प्रत्येक आणि पंचवीस वर्ष झाली इथंच संधी तुम्हाला पाच वेळा ही पाचवी नगर नगरपालिकेची निवडणूक आहे चार झाली आहे ना ही आता पाचवी आहे चार वेळा नगराध्यक्ष कोणाचा होता चार वेळा नगराध्यक्ष तुमचाच होता साडेआठ हजार कोटी रुपये या मुख्य भोकर मतदारसंघामध्ये आणले म्हणतात ते साडेआठ हजार कोटी रुपये कशाला म्हणतात हे पैसे टाकले कुठं याचाही कुठंतरी हिशोब हे सरकार मागल म्हणून तुम्हाला सांगतो काँग्रेसमधून भाजपमध्ये उडी मार आणि आता त्याच पैशाचा वाटप तुम्हाला सांगतो दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या गावामध्ये होणार आहे माझी सर्व आमच्या माता भगिनी बांधवांना विनंती आहे मी काय समर्थन करणार नाही कोणी पैसे देत असेल तर घ्या म्हणणार नाही कारण आपल्या मायबापांना संस्कार चांगले केलेले आहेत आणि मी काय कोणाचा हात धरू शकत नाही वा घेऊ नको म्हणून निर्णय तुमचा आहे परंतु हा पैसा तुम्हाला सांगतो कुठं शेतात नांगर आणून किंवा कष्टाने आणलेला पैसा नाही हा चा पैसा तुमच्या आमच्यासाठी शासनानं अनेक वर्षापासून ज्या काही योजना आणलेल्या योजनाच्या भ्रष्टाचारामधून निर्माण झालेला हा पैसा आहे तुमच्यासाठी गोरगरिबासाठी जे काही धान्य येते ते धान्य विकून खाणारे ठेकेदार हे पूर्ण यांचे बगलबच्चे बच्चे नाले असतील रस्ते असतील दिवा असेल काल आम्ही पिण्याची पाईपलाईन बघितली गटारामधून पिण्याची पाईपलाईन फुटलेली ती गटाराचं पाणी तिथूनच लागलं लागलंय त्याच्यातूनच तेच पाणी त्याच्यात मिसळायला लागलंय म्हणजे सर्वसामान्य माणसाला कसंही पाणी प्यायचं आणि आम्ही मात्र तिकड मिसलरी मुंबईमध्ये कुशल मी तर या मतदारसंघातल्या लोकांची कमाल करतो आम्ही नांदेडला आमदार होतो हिंदुरीके खासदार होतो दररोज रात्री दोन दोन वाजेपर्यंत फिरून लोकांमध्ये राहतो कधी पैसे वाटायची आम्हाला गरज पडत नाही लोकांमध्ये राहतो म्हणून लोक मतदान करतात परंतु हे मला आठवत नाही कोणाच्या घरी एखादी दुःखद घटना घडली कोणाच्या तरी अंतयात्रेमध्ये अशोकरावला मी कधी बघितलं नाही व तिरडी धरून अशोकराव ते अंत्ययात्रेमध्ये गेलेले कोणाच्या घरी जंत पटला जिथं लग्न असलं तर आदल्या दिवशी स्वयंपाक कसा चालवणा खुर्ची टाकून बसतो तिथं एक आपुलकी असते नाळ असते बाबा घरी कार्य आहे मोठा प्रसंग आहे अशा ठिकाणी आपण गेलो पाहिजे असं मला लग्नामध्येही कुठं दिसले नाही हे ये लग्नात येत नाही तुमच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला येत नाही तुमच्या सुखादुखाला येत नाही कधीतरी आठ पंधरा दिवसाला यायचं पेपरला स्टेटमेंट द्यायच्या मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या नारळ फोडायचे आणि निघून जायचे मी तर सॅटर्डे संडे नेता म्हणून त्याला नाव दिली आणि या सॅटरडे संडे नेत्याला बहात्तर वर्ष तुम्हाला सांगतो या नांदेडकरांनी कसं सहन केलं की आणि काय सहन केले की मला काही कळत नाही आणि हे सगळं सहन केल्यामुळं आज आपल्या गावाची अत्यंत वाईट अशी अवस्था झालेली आहे माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आमची राजश्रीताई अत्यंत खराब गरीब घरातून आलेली ही आमची महिला आहे उच्च शिक्षित अशी महिला आहे हे आमचे प्रकाशराव असतील कोमलताई असतील हे तुमच्यातली माणसं आहेत अर्ध्या रात्री कुठं रक्त लागत असेल दवाखान्याचं काम असेल तर हक्काने जाऊन तुम्ही यांचं मनगट पकडू शकता तिथं जर गेले तर तुम्हाला सांगतो कंफाऊंड वॉलच्या बाहेर उभं राहावं लागत चार घट्टी लागतील मदत जाय शिवसैनिकाच्या कुणाच्याही घरात या तुम्हाला सांगता कधी अर्ध्या रात्री तिथे जाऊन तुम्ही हक्कानं सांगू शकता परंतु या लोकांचा हात तुम्ही धरू शकत नाही आणि जर आपल्याला हिंदुस्थानामधली जर लोकशाही जिवंत ठेवायची असतील मला आठवते कि त्या दोन तीन निवडणुकांमध्ये त्या काळामध्ये दररोज आठ आठ दहा दहा दिवस मी थांबून या निवडणुका इथल्या लढवल्या एकदा तर उमेदवारच आमचा ते तीन चार फॉर्म घेऊन पळून गेला आहे फक्त मला आठवतं त्या काळाचं आमचं काय नाव यायच काय मुंडा डोक्याला प्रामाणिक शिवसैनिक आहे बघा इमानदार आहे बोलता येत नाही कोणताना मुका आहे विचार त्या काळापासून त्या काळापासून वीस वर्षापासून गळ्यात भगली जास्ती घालून येत अनेक लोक आले गेले परंतु हे जे गरीब माणसं अपंग माणसं आहेत दिव्यांग आहेत हे बिचारी सातत्याने शिवसेनेत राहिले कारण शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे शिवसेना आमचा काय बाप मुख्यमंत्री नव्हता माझ्या दहा पिढ्यामध्ये तुम्हाला सांगतो सरपंच सुद्धा कोणी चालले परंतु हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी काल जे आपल्याकडे गुलाबराव पाटील आले होते पानपट्टी चालवायचा माणूस माझे वडील तृतीय श्रेणी कर्मचारी होते साध्या साध्या घरातले पोर काही ठराविक एकाच जातीतील नाही सगळ्या जातीतले पोर ज्याच्या अंगामध्ये धडाडी आहे हुनर आहे काम करायची ताकद आहे असे प्रत्येक समाजातले धडाडीचे पोर निवडून या महाराष्ट्रावर भगवा फडकवण्याचं काम जर कोणी केलं तर हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केले म्हणून आपल्याला विनंती आहे की वीस वर्ष तुम्ही यांना संधी दिलेली आहे आमच्या ज्या कोमलताई आहेत साधं त्यांचं मोबाईल रिपेअर करायचं दुकान आहे छोटीशी टाक त्याच्यामुळं त्यांच्यासारखी ती काय पार्ट्या देऊ शकणार नाही त्यांच्यासारखे दोन दोन पाच पाच हजार रुपये ते वाटू शकणार नाही परंतु जेव्हा कधी अडचण असेल जेव्हा कुठं लाईट गेलेली असेल नळाला पाणी आलं नसेल तेव्हा मात्र हाक मारली की माणसं तुम्हाला अर्ध्या रात्री धावून येतील हे विश्वास तुम्हाला देण्यासाठी <प्थाँगा> एकदा तुम्ही जरा बदल घडून दाखव बहात्तर वर्ष सातत्याने यांच्या पाठीमाग उभं राहिला तीन तीन पिढ्या तुम्हाला सांगतो यांच्या राजकारणामध्ये आल्या आणि मोठ्या झाल्या देशाच्या केंद्रीय पातळीवरच्या मंत्रिपदापासून तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापासून तर आतापर्यंत सातत्यानं आपण सत्य सत्तेमध्ये आहोत मी पाच वर्ष खासदार होतो हिंगोलीमध्ये आज आपण जर वसमतला गेला तर साडेआठशे कोटी रुपयाचं हळद संशोधन केंद्र आज तिथं स्टेट ऑफ आर्ट महाराष्ट्रातले लेखन रिसर्च सेंटर तिथं उभं करत आहे आपण जाऊन बघा पाच करतो हिंगोलीला रेल्वे नव्हती हो हिंगोली मुंबई रेल्वे चालू केली नासाचा प्रकल्प आहे सव्वीसशे कोटी रुपये खर्चून इंटरनॅशनल लिगोची प्रयोगशाळा तिथे राहायला लागली फेनगंगा नदीचं पाणी आंध्र प्रदेशमध्ये वाहून जात होत सात बॅरेजेस इसापूरच्या खाली सहस्त्रकुंडपर्यंत सात बंधाऱ्याचे सात बंधाऱ्याचे कामं चालू केले आज एक लाख एकर एक शेतकऱ्याची जमीन त्या भागातल्या खाली यायला लागलेली आहे वसंतराव नायकांनी चालू केलेला पोफाळी कारखाना आहे हा पोफाळी कारखाना साडेआठ वर्ष बंद होता हा बंद असलेला कारखाना तीन वर्षापूर्वी चालू केला चालू केलाच नाही हे एकवीसशे रुपये भाव देत होते तेव्हा सव्वीसशे रुपये भाव शेतकऱ्यांना मी दिला तुम्हाला आपण काही करू शकला असतात परंतु आपण केलं नाही या गावाचं नाव मुदखेड पाटण या नावानं आपण बदनाम केलं म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या गावाचं जर नाव रोशन करायचं असेल तर जे पैसे वाटण्यामुळं आपल्या गावाचं नाव खराब झालं केलेलं आहे या माणसाला धडा शिकवण्यासाठी शिवसेनेला मतदान आज आमचे राम चौधरी साहेब यांची मला आठवण येते राम चौधरी साहेब एकोणीसशे नव्वदला मला वाटते त्यावेळेस मुदखेड मतदारसंघ होता आणि मी जिथं राहतो त्या तरुडा भागाचं मतदान सुद्धा या मुदखेड मतदारसंघामध्ये होतं ज्या माणसानं लहानपणापासून भाजपसाठी आणि संघासाठी काम केलं ज्यांनी खस्ता काढल्या ते सगळे माणसं तुम्हाला सांगतो आज वाऱ्यावर गेले आणि जिकडं सत्ता आली तिकडं टुनकून उडी मारून गादीवरच पडतात त्यांचं नशीब एवढं चांगलं आहे लोकसभेला पडले डायरेक्ट बांधकाम मंत्री झाले तुम्हाला काँग्रेस सोडली इकडं राज्यसभेवर आले की लगेच इकडं भाजपची सत्ता महाराष्ट्रात तर अशा सातत्यानं राजयोग असणाऱ्या माणसानं या शहरासाठी काम करण्याची गरज होती परंतु दुर्दैवाने हे केलं नाही वीस वर्ष तुम्ही त्यांना संधी दिली आज आमच्या राजश्रीताई आणि आमच्या कोमलताई यांच्या धनुष्यमान या निशाणीवर बटन दाबवून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा एवढीच नम्र कळकळीचं अहवाल आणि विनंती आपल्याला करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र